पवन कल्याण यांच्या विचारांनी प्रेरित होऊन स्थापन झालेल्या पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीची नवीन कार्यकारिणी निवड नुकतीच एकमताने पार पडली. सामाजिक उपक्रम, जनजागृती मोहिमा आणि मदत कार्याच्या माध्यमातून तीन वर्षात संघटनेने शहरात विशेष स्थान निर्माण केले आहे. दत्तनगर येथील जनसेना संपर्क कार्यालयात झालेल्या बैठकीत संस्थापक श्रीनिवास यन्नम कामठे यांनी अंबादास गड्डम यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी निवड प्रक्रिया झाली. कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संघटनेच्या पुढील कामकाजासाठी उत्साह व्यक्त केला. दोन हजार पंचवीस सव्वीस करिता नवीन कार्यकारिणी याप्रमाणे: अध्यक्ष दुर्गाप्रसाद वंगारी, उपाध्यक्ष अनिल कोंडा, सचिव श्रीनिवास बिटला, सहसचिव व्यंकटेश पासकंटी, खजिनदार आनंद अवधूत, सदस्य रघु शासम, श्रीनिवास कनकी, श्रीनिवास गुंडेटी, गणेश भंडारी, गणेश पोतन, प्रसिद्धी प्रमुख रोहन श्रीराम. नवीन निवडीनंतर संस्थापक श्रीनिवास यन्नम यांनी सांगितले की पवन कल्याण यांच्या आदर्शांवर आधारित सामाजिक उपक्रमांना अधिक वेग देणे हा नवीन टीमचा मुख्य उद्देश असेल. युवा पिढीपर्यंत जनसेना विचार पोहोचवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातील. नवीन पदाधिकाऱ्यांनी सामाजिक प्रकल्प, युवक मार्गदर्शन, रक्तदान, पर्यावरण संवर्धन आणि मदत कार्य अधिक प्रभावीपणे राबवण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांची सत्कारपूर्वक निवड जाहीर करून अभिनंदन करण्यात आले.